साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त श्री सावळ्या दादो महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
श्री सावळ्या दादो महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भवानीपेठ मड्डी वस्ती परिसरात कतारी वस्ती पालावरच्या अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांना प्रति एका विद्यार्थ्याला एक नग स्क्वायर वही अशा प्रकारे एकूण पंचवीस विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी घोषणाबाजी करून विद्यार्थ्यांना जिलेबीचं वाटप करून सर्वांचं तोंड गोड करण्यात आलं. अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती सांगितली. सूत्रसंचालन अंजली जाधव यांनी तर आभार आशा भिसे यांनी मानले. या प्रसंगी अमित कतारी, परशुराम कतारी, प्रेम कतारी, सिकंदर कतारी आदींची उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.